तर एक मोठी बातमी समोर येते. पेसा अंतर्गत विद्यार्थ्यांची मानधन तत्वावर भरतीचा निर्णय घेतला गेलाय. न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत मानधन तत्वावर नियुक्ती केली जाणार आहे. आदिवासी आमदारांनी या संदर्भात आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली आणि या बैठकीत हा निर्णय घेतला गेलाय. आदिवासी आमदारांसोबतच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला गेलाय. आदिवासी आमदार आक्रमक झाले होते. आदिवासी आंदोलक आमदार आक्रमक झाले होते. मंत्रालयातील जाळीवर उड्या मारत त्यांनी हे आंदोलन केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली आणि या बैठकीत हा निर्णय घेतला गेलाय. पेसा अंतर्गत विद्यार्थ्यांची मानधन तत्वावर भरती केली जाणार आहे.
मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही पण उपमुख्यमंत्री महोदय यांच्याबरोबर जी काही बैठक झाली त्याच्यामध्ये झिरवाळ साहेब, बाकी सगळे आमदार, खासदार, काही माजी आमदार आणि माजी खासदार पण उपस्थित होते. त्याच्यामध्ये जी काही 17 संवर्ग पदाची पेसातली भरती आहे तर ही सरकारकडनं केली जाणार आहे. सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्यांना रुजू केलं जाणार आहे. याचा निर्णय सायंकाळी 6च्या दरम्यान होणार आहे. परंतु एक आशावादी चित्र निर्माण झालंय.